Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
स्वर्गीय किसन बाबुराव शेंडगे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप. वाटलूज तालुका दौंड येथे स्वर्गीय किसन बाबुराव शेंडगे यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पहिली ते सातवीतील मुलांना शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले, तर ज्येष्ठ नागरिकांकरिता बाकडे बसवण्याचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमासाठी पुणे जिल्हा मध्यवर्तीचे संचालक माजी आमदार रमेश थोरात, जिल्हा परिषद सदस्य दौंड शुगरचे संचालक वीर धवल जगदाळे, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट तालुकाध्यक्ष अप्पासाहेब पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष उत्तम आटोळे, माजी जिल्हा परिषद सदस्य Amol Bhise, S M Joshi college Hadapsar प्राचार्य किशोर काकडे उपस्थित होते. तसेच इतर मान्यवरही मोठ्या संख्येत उपस्थित होते. विविध कार्यक्रमांसह ज्ञानवैभव वारकरी शिक्षण संस्था मोरुचीचे संस्थापक अध्यक्ष अमोल महाराज सूळ यांचे फुलांची कीर्तन यावेळी झाले. या कार्यक्रमाचे नियोजन ग्रामस्थांनी केले आहे. प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.